तिरंगा सन्मानाने अखंड लहरत राहील नभात, गौरवशाली इतिहास सांगतो आजची ही प्रभात. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, आजच्या 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण माझा सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला आपण सतत पाहता, त्याबद्दल आपले देखील आभार. आणि पुन्हा एकदा 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, भारत देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या ज्ञात अज्ञात महामानवांनी आपले प्राणाचे मोल दिले, ज्या देशभक्तांनी भारत स्वतंत्र करण्यासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली, त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकांना मानाचा मुजरा आणि कोटी कोटी आपणास आपल्या सर्वांच्या वतीने मी सर्व देशभक्तांना मानाचा मुजरा करतो व त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिवस आपण हा 79व्या वर्षी आपण पदार्पण करीत आहोत आणि 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यासाठी मी आपल्यासमोर आलेलो आहे. मित्रांनो, भारतीय स्वातंत्र्यासाठी अगणित अशा स्वातंत्र्य सैनिकांनी आपला संसाराचा त्याग केला, आपल्या संसाराकडे त्यांनी लक्ष दिलं नाही आणि आपल्याला भारतीय हे जे स्वातंत्र्य आहे ते आपल्याला मिळवून दिलं. आणि म्हणून आपण सर्व नागरिकांनी आपल्या स्वातंत्र्याचा उपयोग आपण आज घेत आहोत, परंतु आपण आपलं कर्तव्य देखील बजावलं पाहिजे. आणि म्हणून आपण एकमेकांना मदत करणे, कोणाशी भांडणतंटा न करणे आणि सर्व समाजाने सामंजस्याने वागणे आणि अशा पद्धतीने आपण भारत देशाला सुजलाम सुफलाम करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. आणि सर्वांनी शांततेने गुण्यागोविंदांनी आपल्याला सर्वांना या ठिकाणी भारतामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये राहायचं आहे. तेव्हा मी या ठिकाणी आपणास विनंती करतो की आपण या ठिकाणी पाणी अडवा पाणी जिरवा किंवा वृक्षारोपण, पर्यावरणाचा ऱ्हास होत चाललेला आहे, म्हणून आपण जास्तीत जास्त या निमित्ताने मी आपणास सांगू इच्छितो की आपण जास्तीत जास्त जास्त झाडं लावण्याचा प्रयत्न करा. या प्रसंगी मी अधिक न बोलता पुन्हा एकदा आपणास स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक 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 शुभेच्छा देतो. आपण सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल या माझ्या चॅनलला आपण सातत्याने पाठिंबा देता, त्याबद्दल आपले आभार मानतो. धन्यवाद.
जय हिंद.